तर गुड मॉर्निंग मित्रांनो. काल आषाढी एकादशी असल्यामुळे घरी काही नॉनव्हेज बनलं नाही होतं. इकडे भात शिजायला टाकला आहे आणि इकडे चिकन आणलं आहे. चिकन काही कटिंग करताना दाखवता आलं नाही. तर त्याच्यामध्ये चिकन आहे, बटाटी टाकली आहेत, कांदा, टोमॅटो, मिरची, त्यानंतर हे आलं लसूण पेस्ट आणली होती, त्यानंतर हे चिकन मसाला आहे. आणि आता थोडी लस आलं लसूण पेस्ट टाकली आहे, पण थोडी दोन चार ही पाकळ्या टाकायच्या असतात, म्हणजे टेस्ट येते चांगली चिकनला. एवढ्या चार पाच पाकळ्या मी नुसतं ठेचून टाकणार आहे आतमध्ये. त्याच्यानंतर लिंबू पिळून घेतलं आहे अर्ध आणि अर्ध ठेवलं आहे खायला. मिरच्या वगैरे सर्व टाकल्या आहेत, बटाटे टाकले, कांदा टाकला आहे. आता मेन गोष्ट म्हणजे गावावरून यंदाचा नवीन मसाला आलेला आहे, म्हणजे तो आईने माझ्या पाठवून दिला आहे. कुठे ठेवला? इकडे ठेवला आहे, हा बघा. आणि हा माझा छोटासा संसार आहे बघा इकडे, जो आईने पाठवला आहे मला. तर याच्यामध्ये मसाला पाठवला आहे यंदाचा नवीन, गावावर गावावरून मागवला आहे मसाला. आणि हे छोटे छोटे चम्मच पण पाठवले त्याच्यामध्ये टाकायला बघा. हे लिंबू खराब झाले, छोटे छोटे चम्मच पण पाठवलेत म्हणजे त्याच्यामध्ये ठेवायला वगैरे. तर चला तर आता बघूया मसाला काय कसा आहे, व्यवस्थित मस्तपैकी झणझणीत दिसतोय काय. घरी बनवलेला मसाला आहे, तुम्हाला दाखवतो. वा, उघडल्या उघडल्या मस्तपैकी एकदम भारी वास आला मसाल्याला, बघू शकता ते लालसर आहे. चला तर आता हा मसाला टाक-, टाकून घेऊ. म्हणजे पहिल्यांदाच आपण बनवणार आहोत चिकन या मसाल्याचं, जो यंदाच्या वर्षी बनवला आहे. थोडा टिक तिखट आहे म्हणून सांगितलं आहे मम्मीने. मम्मी बोलली तिखट आहे, थोडा कमी टाक. एक चम्मच, दोन चम्मच आणि हा एकदम थोडा बास, एवढा मसाला बास झाला. तर हा ठेवून देऊ. माझ्याकडे गेल्या वर्षी बनवलेला पण मसाला आहे, पण हा यंदा बनवलेला मसाला असल्या कारणाने आज यंदा आता नवीन टेस्ट करून बघूया. अजून टेस्ट केली नाही त्याची. मस्तपैकी फिट केला, आता ठेवलाय. आतमध्ये थोडा कागद टाकून ठेवायला पाहिजे, म्हणजे कसं हवा जाणार नाही. तर चला आता मिक्स करून घेऊ, थोडंसं थोडा वेळ मुरत ठेवू जोपर्यंत भात बनत नाही तोपर्यंत. आणि मुरल्यानंतर मग आपण शिजायला ठेवू आणि डायरेक्ट आपण शिजताना बघू आणि नंतर मग डायरेक्ट जेवताना बघू. चला तर कसं चिकन बनतं बघूया पुढे. तर आपण त्याच्यात आता गोड तेल टाकलंय आणि आता आपण हे मस्तपैकी मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. म्हणजे कसं एकजीव झाल्यानंतर ते थोडा वेळ आपण ठेवून दिलं ना की चांगलं मुरतं ते. इकडनं भाताचं पाणी उडतंय अंगावर.
जो राईस बॉईल होतोय ना ते पाणी अंगावर ओतते. बघू शकता तुम्ही कलर आलाय छानसा, असा लालपैकी कलर आलाय. मसाला वाटतं मसाला थोडा टाकावा लागेल अजून, इथे लालसर दिसेल. बहुतेक माझ्यामते तिखट होईल, बघू. जेवढं तुम्ही चांगलं मिक्स कराल ना, जेवढा वेळ तुम्ही हे असं मॅरिनेशन करत राहाल तेवढी त्या मटणाला चव लागते आणि चांगलं लागतं, कारण ते मसाला असतो तो पूर्णपणे आतमध्ये चिकनच्या आतमध्येपर्यंत पोचतो. स्पंज कसा असतो का, पण स्पंजमध्ये पाणी कसं एकदम मुरत मुरत आतमध्ये जातं, तसं याच्यामध्ये चिकनमध्ये मसाला मुरला पाहिजे एकदम आतमध्येपर्यंत, म्हणजे टेस्टी लागतं आणि छानपैकी नरम असं बनतं, कारण मीठ वगैरे सर्व त्याला लागलेलं असतं. तर आता आपण असंच हे अर्धा तास ठेवून देऊ आणि नंतर मग डायरेक्ट शिजायला ठेवू. आता हे नवीन पद्धत म्हणजे पद्धत नवीन आहे, जुनीच आहे, पण आपण हे ड-, सर्व एकत्र टाकून घेतलं आहे. आपण फोडणी वगैरे काही देणार नाही, कांदा बिंदा सगळं मिक्स सगळं त्याच्यात टाकलेलं आहे. आपण हे डायरेक्ट गॅसवर ठेवणार आहोत. अं, शिजण्यासाठी थोडंसं पाणी पण टाकू आतमध्ये आणि डायरेक्ट गॅसवर म्हणजे आपल्या इंडक्शनवर ठेवून देऊ. याला काय फोडणी वगैरे काही द्यायची गरज नाही. हे नवीन प्रकार एकदा आपण खाऊन बघूयात. चला तर आता डायरेक्ट शिजल्यावरती बघूया. तर बघू शकतास चिकन आपला काय एकदम मस्तपैकी बॉईल होता, मस्त झाला बॉईल एकदम. हा बघा, बघू शकता किती लाल लाल मस्त मसाल्याचा वास सुटला. मसाला दिसता पण एकदम भारी एकदम, आणि सगळा गरम मसाला बिरम मसाला सगळा बुतुरा भारी दिसता. चला तर असं आपण डायरेक्ट जेवक बसूया. माझ्या तर तोंडात पाणी सुटला, भूक तर लय लागली हा. तर आता डायरेक्ट जेवताना भेटूया. मंडळी भात, कांदो, लिंबू नंतर बघू शकतास तुम्ही. झणझणीत चिकन रेडी आहे. आता चिकन वाढून घेऊया. मंडळीनो आता जेव घेवा. आता मी जेवक सुरुवात करतोय. बटाटो बघा काय शिजलो एकदम, वा गरम गरम हा बटाटो मस्त शिजलो. त्यामुळे चिकन पण भारी शिजलं असताला. बघा चिकन पण भारी शिजला. चला तर आता जेव घ्यावा. आम्ही फर्स्ट बाईट घेत आहे.
तर आता जेव केव्हा त्याची काय लिंबूची गरज नाही होती. थोडा चिकन बरोबर लिंबू असला की एकदम अजून वेगळी चव येतात. कलेजी बघू शकता. तर मंडळी एक नंबर झाला चिकन विकन सगळा भारी लागता. एक नंबर. आणि मिरची नाही घेतलं कारण ऑलरेडी खूप स्पायसी झाला.
बटाटा बघू शकता, बटाटा पण एक नंबर. चिकनमध्ये पण मिरची होती, बघू शकता बघा, चिकनमध्ये पण मिरची टाकलेल्या आणि खूप स्पायसी झाला. बघा, बघू शकता बघा मिरची. चला तर मंडळीनो, मोबाईल हातात घेऊन जेवू जमत नाही हा, तर आता जेवून घेत आहे. तर गुड आफ्टरनून मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आणि आज आपण बनवलं आहे. आणि हे बघा कांदा लिंबू घेतलं आहे, त्याच्यावरून तुम्ही समजून जा आज काय बनवलं ते. तर आज आपण बनवलं आहे, पहिलंच दाखवतो तुम्हाला मी मस्तपैकी जिरा राईस. बघू शकता तुम्ही जिरा राईस मस्तपैकी मिरची वगैरे टाकून बनवलं आहे. आणि इकडे आहे आपलं चिकन, थोडंसंच आणलं होतं आपण आज टोमॅटो वगैरे टाकून चिकन बनवलं. चिकनची रेसिपी काय दाखवता आली नाही. तर चला तर आता आपण जेवून घेऊयात. तर मित्रांनो जेवायला या. बघा जिरा राईस पण खूप छान झाला आहे. जिरा राईसमध्ये मी काय नंतर फोडणी वगैरे काय दिली नाही, आधीच फोडणी वगैरे देऊन डायरेक्ट तांदूळ टाकले त्याच्यामध्ये. तर ती काय रेसिपी दाखवता आली नाही मला. तर बघू शकता तुम्ही किती छान शिजला आहे तो भात. थोडासा करपला बघा, ठीक आहे, करपलेलं पण चालतं आपल्याला, काय टेन्शन नाही. चला तर मंडळींनी तुम्ही पण आता जेव घ्यावा.
आता आपण याच्यावर मस्त की चिकनचे पीस आणि ग्रेव्ही घेणार आहोत. चिकन काय जास्त आणलं नाही होतं, थोडंसं आणलं होतं. म्हणजे एकच लेग पीस त्याला सांगितलं टाक म्हणून, काहीतरी एका लेग पीसचे काहीतरी ऐंशी रुपये काहीतरी झाले. तो म्हणत होता शंभर रुपयाचं घेऊन जा, पण बोललो नको शंभर रुपयाचं, कारण परवा पण आपण चिकन खाल्लं होतं. तर बघूया जिरा राईस आणि चिकन खाऊन कसं लागतंय ते टेस्ट करून बघूया पहिल्यांदा. असं तर नॉर्मली हॉटेलमध्ये आपण खातोच किंवा कुठे गेलो फंक्शनला वगैरे तर जिरा राईस आणि असं चिकन खाल्लेलं आहे आपण. आज घरात बनवलं आहे, कशी टेस्ट लागते ते आपण आता चेक करूया. आधी काही लिंबू वगैरे टाकणार नाही मी, आधी डायरेक्ट असाच कोलसून बघू शकता तुम्ही. गरम असल्यामुळे थोडं भाजतंय. छान झालंय. पण पण बघू शकता तुम्ही, छान शिजलंय बघा. बघा चिकन पण मस्त बॉईल झालंय, बघू शकता. चिकनला पण छान टेस्ट आलाय. कारण की टोमॅटो ग्रेव्ही बनवलंय, आज कमी स्पायसी बनवले ते मी, छान झालं. तर म्हणजे तुम्ही जेवून घेवा, मी पण आता जेवून घेतोय. तर तुम्ही पण ट्राय करा जिरा राईससोबत चिकन, खूप छान टेस्ट लागता. थोडं फोडणीच्या भाताचा फ्लेवर पण येतो आपल्या, आणि चिकन असल्यामुळे थोडा बिर्याणी टाईप म्हणजे थोडासा वाटता, बिर्याणी मसाला नाही होतो पण बरा वाटता. चला तर आता मी जेवून घेतोय, तुम्ही पण जेव केव्हा. Bye bye.
जेवण घेत आहे. तुमका जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओ. Bye bye.